शंकरपाळी पहा किती खुसखुशीत झाली आहे, छान लेयर्स पण आलेले आहे, अगदी बिस्किटासारखीच लागते. याचा दोन्ही बोटांच्या मध्ये लगेच चुरा होतोय, याचा अर्थ ही खूप खुसखुशीत झाली आहे. तोंडात टाकताच लगेच विरघळते.
आज आपण दिवाळीच्या फराळातील सर्वांच्या आवडीची गोड शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहोत. शंकरपाळी तेलात विरघळू नये आणि एकदम कमी तेलकट पण खुसखुशीत बनावी यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. शंकरपाळी म्हटलं तर तुपाचं प्रमाण कमी जास्त झालं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याची किंवा कडक होण्याची शक्यता असते. आणि या शंकरपाळ्या बघा, तुपाचं योग्य प्रमाण घेऊन भरपूर लेयर्स असलेल्या बिस्किटापेक्षा जास्त खुसखुशीत तयार झालेल्या आहे. अशा शंकरपाळ्या तुम्हाला बनवायच्या असतील तर व्हिडिओ हा जरूर पहा. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे मेजरमेंटचे कप नसतील तर ह्या मैदा घरच्या एका वाटीने चार भागात मोजून घ्या व त्याच एका वाटीने दूध, साखर व तूप मोजून घ्या रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे. पीठ मळल्यावर थोडे घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये एक दोन चमचे दूध घाला. रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही शंकरपाळी बनवली तर या दिवाळीला तुमची पण शंकरपाळी बिस्किटापेक्षा जास्त खुसखुशीत होईल. व्हिडिओच्या शेवटी मी भरपूर टिप्स सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.